नमस्कार, मी नेहा. R R C नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक R R C broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
आरटीओ कडून स्कूल बस तपासणीत दिरंगाई, नियमांचे उल्लंघन सुरूच, विद्यार्थ्यांची सुरक्षा वाऱ्यावर. गुंठेवारीची सोय नाही तर कसे होणार गरिबाचे घर? पंतप्रधान आवास योजनेत मोठा अडथळा कायम. अकोला महापालिका म्हणजे मोठी ग्रामपंचायत. शनिवार रविवार वाढते अतिक्रमण, वाहतूक कोंडी. मीडियाचे प्रेशर आणि खासदार धोत्रेंचा पुढाकार. सात पैकी दोन रेल्वे गाड्या आता थांबणार अकोल्यात. मद्यपी एस टी चालकामुळे एस टीची बदनामी. पंढरीच्या वारी गेलेल्या वारकऱ्यांचे हाल. आता सविस्तर बातम्या. नवीन शैक्षणिक सत्र सुरू झाले असून शाळांमधून विद्यार्थ्यांची ने आण करण्यासाठी स्कूल व्हॅन आणि स्कूल बसचा वापर मोठ्या प्रमाणावर होत आहे. आरटीओद्वारे शहरात स्कूल व्हॅन आणि स्कूल बस तपासणी मोहीम थंड बस्त्यात पडली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ होत असल्याची पालकांची ओरड आहे. शाळा अजूनही नियमबाह्य पद्धतीने बसेस चालवत असल्याचे चित्र आहे, ज्यामुळे मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेष तपासणी मोहीम शैक्षणिक सत्रांच्या सुरुवातीला करण्याची गरज आहे. अनधिकृत स्कूल व्हॅन आणि स्कूल बसेसची तपासणी करण्याची गरज आहे. शहरात नियमबाह्य स्कूल बसेसची संख्या मोठी आहे. मोटार वाहन निरीक्षण आणि सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकांचे याकडे होणारे दुर्लक्ष यातून स्पष्टपणे अधोरेखित होते. अनेक शाळा स्वतःच्या बसेस नियमांचे उल्लंघन करून चालवत आहेत. या बसेसमध्ये क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी बसवले जातात. तसेच सुरक्षिततेच्या नियमांची अंमलबजावणी होताना दिसत नाही. याशिवाय अनेक स्कूल बसेसमध्ये प्रेशर हॉर्नचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. या धोकेदायक हॉर्नमुळे शाळकरी मुलांना बहिरेपणा येण्याचा धोका निर्माण झाला आहे, अशी भीती पालक व्यक्त करत आहेत. सध्याच्या परिस्थितीत आरटीओ आणि संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असेच कायम राहिले तर एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पंतप्रधान आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात अकोला शहरात दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव ऑनलाईन प्रस्ताव दाखल झाले असले तरी गुंठेवारी नियमानुकूल करण्याची प्रक्रिया बंद असल्याने हजारो लाभार्थी अडचणीत सापडले आहेत. ज्या लाभार्थ्यांकडे स्वतःचा प्लॉट असून तो गुंठेवारी पद्धतीने खरेदी केलेला आहे, त्यांना ऑनलाईन प्रस्ताव दाखल करता येत नसल्याने ते योजनेच्या लाभापासून वंचित राहत आहेत. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्वांना हक्काचे घर ही मोहीम राबवण्यात आली आहे. महापालिका क्षेत्रात पहिल्या टप्प्यात सात हजार सहाशे चाळीस घरकुलांना मंजुरी मिळाली होती. त्यापैकी तीन हजार अठ्याहत्तर घरकुले पात्र ठरली. उर्वरित मंजूर लाभार्थ्यांनी कागदपत्रांची पूर्तता केली नाही. या मंजूर झालेल्या घरांपैकी दोन हजार सहाशे शेहेचाळीस घरांचे बांधकाम पूर्ण झाले आहेत. सध्या तीनशे अठ्ठ्याण्णव घरकुलांचे काम प्रगतीपथावर असून तेवीस घरकुलांची कामे अद्याप सुरू झालेली नाहीत. पहिल्या टप्प्यानंतर आता दुसरा टप्पा सुरू झाला आहे. दुसऱ्या टप्प्यात लाभार्थ्याला स्वतः सेवा केंद्रातून ऑनलाईन प्रस्ताव दाखल करावा लागतो. ऑनलाईन प्रस्ताव दाखल करणे सोपे असले तरी कागदपत्रांची पूर्तता होत नसल्याने लाभार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी प्लॉटचा लेआउट असणे गरजेचे आहे. मात्र दुसरीकडे महापालिकेने गुंठेवारीचे नियमानुकूलन करण्याचे काम बंद केले आहे. त्यामुळे केंद्र शासनाने हक्काचे घर मिळावे यासाठी योजना सुरू केली असली तरी स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे लाभार्थी लाभापासून वंचित राहत आहेत. आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात एकूण दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव ऑनलाईन प्रस्ताव दाखल झाले आहेत. यापैकी एक हजार आठशे दहा लाभार्थ्यांकडे स्वतःचे प्लॉट आहेत, तर अन्य लाभार्थ्यांकडे स्वतःचा प्लॉट नसला तरी कमी किमतीत घर या योजनेत त्यांनी प्रस्ताव दाखल केला आहे. स्थानिक प्रशासनाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष ठेवून गुंठेवारी नियमानुकूल करण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू करावी अशी मागणी लाभार्थ्यांकडून होत आहे. एकेकाळी विदर्भातील एक महत्त्वाचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अकोल्याला आता मोठी ग्रामपंचायत स्वरूप असल्याचे चित्र दिसत आहे. महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शहरातील प्रमुख रस्त्यावर दुकानांचे सामान आणि इतर अतिक्रमणे वाढली आहेत, ज्यामुळे अनेक रस्ते छोटे झाले आहेत. विशेषतः शनिवार आणि रविवार या सुट्ट्यांच्या दिवशी शहरातील वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली आहे. शहरातील मुख्य बाजारपेठा आणि वर्दळीच्या रस्त्यांवर दुकानदारांनी आपले सामान थेट रस्त्यावर मांडल्यामुळे पादचाऱ्यांसाठी आणि वाहनांसाठी जागाच उरलेली नाही. यामुळे वाहतूक मंदावते आणि अनेकदा मोठी वाहतूक कोंडी होते. शहरातील नागरिक आणि वाहन चालक या समस्येने त्रस्त झाले आहेत. मात्र महापालिका प्रशासन यावर कोणतीही ठोस कारवाई करत नसल्याचे चित्र आहे. अकोल्यातील ही परिस्थिती पाहता शहराच्या नियोजनबद्ध विकासावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांना स्वच्छ, मोकळे रस्ते आणि सुरळीत वाहतूक व्यवस्था मिळावी अशी अपेक्षा आहे. महापालिकेने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन अतिक्रमण हटवण्यासाठी आणि वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी कठोर उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरत आहे.
अकोला रेल्वे स्थानकावरून जाणाऱ्या सात प्रवासी गाड्या अकोला जंक्शन असून थांबत नव्हत्या. त्याविषयी सर्वप्रथम आर आर सीने वृत्त प्रसारित केले. या वृत्ताची दखल खासदार अनुप धोत्रे यांनी घेत सातपैकी दोन गाड्या थांबविण्यात यश संपादित केले असून यात दुरंतोचा समावेश आहे. रेल्वे मंत्रालयाने अकोला रेल्वे स्थानकावर दुरंतो एक्सप्रेस आणि रिवा जबलपूर एक्सप्रेस या दोन महत्त्वाच्या गाड्यांना थांबा मंजूर केला आहे. या निर्णयामुळे अकोल्यासह वाशिम, बुलढाणा, हिंगोली आणि अमरावती जिल्ह्यातील हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. आतापर्यंत अकोला जिल्ह्यातील प्रवाशांना या गाड्या पकडण्यासाठी भुसावळ किंवा अमरावतीपर्यंत प्रवास करावा लागत असे, ज्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा वाया जात होता. अकोला स्थानकावर थांबा मिळाल्याने आता येथूनच थेट प्रवास करणे शक्य होणार आहे. रेल्वे प्रशासनाने अकोला स्थानकावरून मिळणारा महसूल, प्रवासी संख्या तसेच भुसावळ आणि बडनेरा स्थानकांशी असलेले अंतर यासारख्या महत्त्वाच्या बाबींचा विचार करून हा निर्णय घेतला आहे. दुरंतो एक्सप्रेस आणि रिवा जबलपूर एक्सप्रेसला अकोला स्थानकावर थांबा मिळाल्याने उत्तर भारतात, विशेषतः प्रयागराज भागात जाणाऱ्या प्रवाशांचा वेळ आणि खर्च वाचणार आहे. आता या मार्गावर अकोल्यातून थेट प्रवास करणे शक्य होणार आहे. शहरात अल्पवयीन मुलामुलींच्या हातात दुचाकी सर्रासपणे दिसत आहेत. कायद्याने गुन्हा असला तरी शाळा, कनिष्ठ महाविद्यालय आणि शिकवणी वर्गाला जाताना हे अल्पवयीन भरधाव वेगाने दुचाकी चालवताना दिसतात. यामुळे केवळ लहान सहान अपघातच नव्हे तर गंभीर अपघाताची शक्यताही वाढत आहे. अल्पवयीन मुलांना दुचाकी चालवण्यास दिल्यास पालकांना तीन महिने शिक्षा आणि पंचवीस हजार रुपये दंडाची तरतूद कायद्यात आहे. मात्र अनेकदा केवळ चालान कापून त्यांची रवानगी केली जाते, ज्यामुळे या गंभीर समस्येवर प्रभावी अंकुश येत नाही. वाहतूक नियंत्रण शाखेने यावर कठोर कारवाईसाठी शहरात विशेष मोहीम राबवण्याची नितांत गरज आहे. आजकाल प्रत्येक घरात दोन ते तीन दुचाकी असतात, ज्यात अल्पवयीन मुलामुलींच्या दुचाकींचाही समावेश असतो. नववीनंतर दहावी, अकरावीच्या शिकवण्या लांब अंतरावर असल्याने अनेक पालक नाईलाजाने आपल्या अल्पवयीन मुलांना दुचाकीच्या चाव्या देतात. त्यानंतर हे अल्पवयीन मुले मुली रस्त्यावर भरधाव वेगाने वाहने चालवताना दिसतात. अनेकदा रस्त्यावर रेस लावतात. अनेक पालक आपल्या अल्पवयीन मुलांना पेट्रोल, सीएनजी ऐवजी इलेक्ट्रिक दुचाकी देण्यात प्राधान्य देतात. या इलेक्ट्रिक वाहनांना नंबर प्लेट नसते आणि ती चालवण्यासाठी परवान्याची गरज नसते. यामुळे अनेक अल्पवयीन मुले मुली अकोला शहरात भरधाव वेगाने ई बाईक चालवताना सध्या दिसून येत आहेत, ज्यामुळे अपघाताचा धोका आणखी वाढला आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
आपके पास बिजनेस है, मेहनत है, पर पहचान नहीं मिल रही? क्योंकि पहचान मिलती है वहां जहां नजरें रुकती हैं। R R C news और आरआरसी सोशल मीडिया पर आरआरसी नेटवर्क लाया है आपके बिजनेस के लिए टीवी और सोशल मीडिया पर ब्रांड बनने का सुनहरा मौका. जब आपका एड चलता है टीवी या सोशल मीडिया पर, तो ग्राहक खुद चलकर आता है आपकी शॉप पर. कंसेप्ट से लेकर शूटिंग, एडिटिंग और टीवी पर टेलीकास्ट तक, हर स्टेप पर हम हैं आपके साथ. अब सिर्फ सोचिए मत, आरआरसी नेटवर्क के साथ अपने ब्रांड को दीजिए टीवी और सोशल मीडिया पर नई उड़ान. कॉल करें आज ही nine two zero nine nine five double six one six.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. शाळांच्या गुणवत्तेची तपासणी करण्यासाठी आणि आगामी काळात विकासाचे नियोजन निश्चित करण्यासाठी जिल्ह्यात जवळपास एक्क्याण्णव शाळांची तपासणी केली जाईल. या तपासणीसाठी पस्तीस पथके तयार ठेवण्याचे निर्देश शिक्षण विभागाने शिक्षणाधिकाऱ्याला दिले आहेत. ज्या प्रकारे महाविद्यालयांचे मूल्यांकन करून नॅक श्रेणी दिली जाते, त्याच प्रकारे आता जिल्ह्यातील एक्क्याण्णव शाळांची तपासणी केली जाईल. या तपासणीसाठी पस्तीस पथके तयार ठेवण्याचे निर्देश शिक्षणाधिकाऱ्याला देण्यात आले आहेत. प्रत्येक पथकाला सहा शाळा तपासण्याचे लक्ष्य टार्गेट दिले आहे. प्रत्येक पथकामध्ये गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, डाएट अधिव्याख्याता, केंद्रप्रमुख यासारख्या चार कर्मचाऱ्यांचा समावेश असेल. राज्यातील एकूण एक लाख आठ हजार पाचशे तीस शाळांनी स्कॉफ श्रेणीसाठी स्वमूल्यांकनात माहिती भरली आहे. यासाठी राज्य शाळा मानक प्राधिकरणाची निर्मिती करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शाळा गुणवत्ता आणि आश्वासन तपशील तयार करण्यात आला आहे. या तपशीलनुसार राज्यातील सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकडून तीस जूनपर्यंत स्वमूल्यांकनाची प्रक्रिया पूर्ण करून घेण्यात आली आहे. आता शाळांनी स्वमूल्यांकन करताना दिलेली माहिती बरोबर आहे की नाही याची प्रत्यक्ष पडताळणी केली जाईल. म्हणजेच शाळांचे बाह्य मूल्यांकन केले जाईल. ही तपासणी पंधरा ते एकतीस जुलै या पंधरा दिवसांच्या कालावधीत केली जाईल. जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांसाठी शासनाच्या गणवेश योजनेचा फोलपणा पुन्हा एकदा समोर आला आहे. तेवीस जूनपासून शाळा सुरू होऊनही विद्यार्थ्यांना एकाच गणवेशावर समाधान मानावे लागत आहे. शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक विद्यार्थ्याला दोन गणवेश मोफत देण्याचे जाहीर केले असले तरी अपुरा निधी मिळाल्याने केवळ एकाच गणवेशाचे वितरण झाले आहे. जिल्हा परिषदेच्या नऊशे एकाहत्तर शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या एकूण त्रेसष्ट हजार तीनशे विद्यार्थ्यांपैकी एकोणसाठ हजार पाचशे आठ विद्यार्थ्यांना एका गणवेशाचे वाटप पूर्ण झाले आहेत, तर सुमारे तीन हजार विद्यार्थी अजूनही गणवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. समग्र शिक्षा अभियानांतर्गत राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषद शाळांतील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना दोन गणवेश मोफत देण्याचे शिक्षण विभागाने जाहीर केले आहे.
गणवेश खरेदीसाठी सुमारे चार कोटी तीन लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असला तरी जिल्ह्याला तो केवळ पन्नास टक्केच प्राप्त झाला आहे. उर्वरित निधीची प्रतीक्षा असल्याने विद्यार्थ्यांना एकच गणवेश देण्यात आला आहे. दुसरा स्काउट गाईड युनिफॉर्म गणवेश केव्हा मिळेल याविषयी अद्याप कोणतीही स्पष्टता नाही. शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी दोन गणवेश मिळण्याची अपेक्षा असताना केवळ एकच गणवेश मिळाल्याने पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. काही भागातील शाळांमध्ये एकही गणवेश वेळेत पोहोचला नसल्याने पहिल्या दिवशी विद्यार्थी नेहमीच्या कपड्यांमध्येच उपस्थित होते. गणवेशासोबतच बूट आणि सॉक्ससुद्धा विद्यार्थ्यांना देण्याचे निर्देश आहेत. प्रति विद्यार्थी एक बूट, दोन सॉक्स खरेदीसाठी एकशे सत्तर रुपये देण्यात येतात. गेल्या वर्षीही एवढाच निधी देण्यात आला होता. मात्र केवळ एकशे सत्तर रुपयात बूट आणि मोजे खरेदी करताना शाळा व्यवस्थापन समितीला मोठी कसरत करावी लागत आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. ना दर महिन्यात रिचार्जची भानगड, ना डाटा पॅक संपण्याचं टेन्शन. आमच्या घरी आहे R R C broadband connection. तुम्ही घेतलाय काही वर्षाचा नवा प्लॅन? विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. इगतपुरी आणि अकोला दरम्यान धावत्या ट्रेनमध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिला अकोला रेल्वे स्थानकावर सोडून देणाऱ्या आरोपी गजानन चव्हाणला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवण्यात आली आणि त्याला अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील शेखपूर येथून पकडण्यात आले. त्याला पंधरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही घटना एकोणतीस जून रोजी घडली होती. आरोपी गजानन चव्हाणने अल्पवयीन मुलीला विश्वासात घेतले आणि तिला आपल्या भावाच्या घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच्या भावाने मुलीला घरी ठेवण्यास नकार दिला. यानंतर चव्हाणने कल्याण स्थानकावरून अकोल्याला जाणारी एक्सप्रेस पकडली आणि मुलीला आपल्यासोबत घेऊन गेला. इगतपुरी आणि अकोला दरम्यानच्या प्रवासादरम्यान त्याने कथितरित्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. बलात्कारानंतर चव्हाण मुलीला त्याच्या अकोला येथील घरी घेऊन गेला. तथापि त्यांच्या कुटुंबानेही मुलीला स्वीकारण्यास नकार दिला. परिणामी चव्हाण मुलीला परत अकोला रेल्वे स्थानकावर घेऊन आला आणि तिला तिथे असहाय्य अवस्थेत सोडून दिले. रेल्वे स्थानकावर सापडलेल्या पीडित मुलीची चौकशी केल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण समोर आले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला आणि तपास कल्याण रेल्वे पोलिसांकडे सोपवण्यात आला. कल्याण रेल्वे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सीसीटीव्ही फुटेज तपासले, ज्यामुळे आरोपी गजानन चव्हाणची ओळख पटू शकली. त्याचा शोध सुरू करण्यात आला आणि तो अकोल्यामध्ये लपला असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी पातूर तालुक्यातील शेखपूर येथे सापळा रचून त्याला अटक केली.
आषाढी एकादशीनंतर पंढरपूरहून अकोला जिल्ह्यातील अकोटकडे जाणाऱ्या एस टी बसमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बसचा चालक आणि वाहक चक्क दारूच्या नशेत बस चालवत असल्याचे निदर्शनास आले, ज्यामुळे बसमधील सदतीस प्रवाशांचा जीव धोक्यात आला होता. हा प्रकार लक्षात येताच संतप्त प्रवाशांनी तातडीने तक्रार केली.
अकोट आगाराची एम एच चौदा एकसष्ट चाळीस क्रमांकाची ही बस पंढरपूरहून अकोल्याकडे प्रवास करत होती. चालक संतोष रहाटे आणि वाहक संतोष झालटे हे बस चालवत होते. प्रवाशांना त्यांचा बेजबाबदारपणा लक्षात आल्यानंतर त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. सध्या बीड पोलीस आणि एस टी प्रशासनाने या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्या निलंबनाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. राज्यात अपघातांचे प्रमाण वाढत असताना आणि त्यात निष्पाप जीव गमावले जात असताना बस चालकाचा अशा प्रकारचा बेजबाबदारपणा समोर आल्याने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेनंतर परिवहन विभाग या प्रकरणी काय कारवाई करतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रवाशांच्या तक्रारीनंतर तात्काळ कारवाई झाल्याने मोठा अनर्थ टळला असला तरी भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. मद्यधुंद चालक आणि वाहकांचा व्हिडिओ समोर आला असून यामुळे एस टी महामंडळाचा ढिसाळ कारभार समोर आला आहे. एस टी प्रवाशांच्या जीवाशी कशी खेळते याच्या उदाहरणाचा एक व्हिडिओ समोर आला असून हा गंभीर प्रकार घडत असल्याचे उघड झाले आहे. दरम्यान याविषयी एस टी महामंडळ काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हे बघा, आम्ही एक महिन्यापासून पायी चालत वारकरी आहे. आज आमची घरी जायची वेळ आली. आज घरी जायची वेळ आली तर आम्हाला हे बस मिळाली. या बसमध्ये दोन असे हे दारू पिणारे आहेत. हे असे पडले, इथं बसून होता तो, पूर्ण पडून खाली गेला सगळे. हा मुलगा घाबरला त्याला. त्याच्यानंतर आमची अशी व्यवस्था आहे की आम्ही बाहेर पण जाऊ शकत नाही, कारण सर्व लेडीज आहेत आणि बाहेर अंधार आहे, पाऊस चालू आहे, कुठं बसावं आम्ही? जर हे असंच करत राहतील तर कसं व्हावं या वारकऱ्याचं, कसं व्हावं या मुलींचं? शाळेवाले मुलं आहेत, मुली आहेत, काही लेडीज आहेत, कसं व्हावं? रामकृष्ण.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
आरटीओ कडून स्कूल बस तपासणीत दिरंगाई, नियमांचे उल्लंघन सुरूच, विद्यार्थ्यांची सुरक्षा वाऱ्यावर.
गुंठेवारीची सोय नाही तर कसे होणार गरिबाचे घर? पंतप्रधान आवास योजनेत मोठा अडथळा कायम. अकोला महापालिका म्हणजे मोठी ग्रामपंचायत. शनिवार रविवार वाढते अतिक्रमण, वाहतूक कोंडी. मीडियाचे प्रेशर आणि खासदार धोत्रेंचा पुढाकार. सातपैकी दोन रेल्वे गाड्या आता थांबणार अकोल्यात. मद्यपी एस टी चालकामुळे एस टीची बदनामी. पंढरीच्या वारी गेलेल्या वारकऱ्यांचे हाल. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख बत्तीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.